अल्पवयीन मुलीवर अत्याचाराचा आरोप करण्यात आला असून याबाबत वळसंग पोलीस ठाण्यात पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झाला आहे.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील कुंभारी येथील एका अल्पवयीन विद्यार्थिनीवर लग्नाचं आमिष दाखवून वारंवार शारीरिक अत्याचार केल्याचा गंभीर प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणी वळसंग पोलीस ठाण्यात संबंधित तरुणाविरुद्ध पोक्सो कायद्यासह गंभीर कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पीडित मुलगी ही इयत्ता 11वीमध्ये शिक्षण घेत असून आरोपी तरुण हा तिच्या घरासमोर राहणारा असल्याचं फिर्यादीत नमूद आहे. काही महिन्यांपासून आरोपी तिच्याशी सतत संपर्क साधत होता. प्रेम व्यक्त करून नंतर लग्नाचं आश्वासन देत त्यानं ऑक्टोबर 2025मध्ये आणि पुन्हा नोव्हेंबर 2025मध्ये वेगवेगळ्या ठिकाणी बळजबरीनं शारीरिक संबंध ठेवल्याचा आरोप आहे. त्यानंतर पीडितेनं विरोध केल्यानंतर आरोपीनं शिवीगाळ, धमकी आणि घरात येऊन त्रास देण्याचे प्रकार सुरू केल्याचंही फिर्यादीत म्हटलं आहे. अखेर पीडित मुलगी आईसोबत पोलीस ठाण्यात दाखल झाली. या प्रकरणाचा तपास वळसंग पोलीस करत असून पीडिता ही अल्पवयीन असल्यानं पोक्सो कायद्यानुसार कठोर कारवाई केली जात आहे.